श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारी शिवामूठ आहे तांदूळ. तर एकशे आठ तांदूळचा करा हा प्रभावी उपाय. लक्षात ठेवा, तांदूळ हे अखंड असावे, तुटलेले नसावे. एकशे आठ तांदूळ घेऊन एक एक करून ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप करत करत शिवलिंगवर अर्पण करावे व त्यानंतर संपूर्ण जप करून झाल्यावर त्यातील दोन तांदूळचे दाणे घेऊन त्यासोबत एक बेलाचे पान जे कुठेही फाटलेले नसावे असा घ्यावा व महादेवाला प्रार्थना करावी की माझ्याकडे जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी व त्यानंतर ते तांदूळ व बेलपत्र आपल्या तिजोरीत अशा जागी ठेवावी जिथे कोणाचा हातबोट लागू नये. ही सेवा अत्यंत प्रभावशाली आहे, कारण बेलपत्रामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तर सर्वांनी ही सेवा श्रावण महिन्यात अवश्य अवश्य करावी. सर्वांना श्रावण सोमवारच्या तसेच श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.